शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, आता पाऊस जवळ आलेला आहे, पण काय झालं माहिती का, गेली एक समजा 2 महिन्यापासून, 1 ते 1.5 ते 2 महिन्यापासून आपल्याला काय झालेलं आहे, पाण्याची कमीपणा आलेला आहे घरी, आपल्या घरी वापरायसाठी सांडायसाठी पाण्याचा. तर काय करावं लागायला, आपल्या घरच्या नळाला ह्याला पाणी काही येत नाही, काय नाही, आपल्याला शेतातून पाणी घरी आणावं लागायला, ते बी कशाने, बैलगाडीच्या साहाय्याने. तर बैलगाडीच्या साहाय्याने पाणी आणत असताना आपलं शेतापासून घर आहे एक 0.75 किलोमीटर, आणि रस्ता बी काय झालेला आहे माहिती का, रस्ता खराब आहे. खराब म्हणजे कच्चा रस्ता आणि रस्त्यावर खडी. मग आणत असताना बैलगाडीतून आपल्याला सर्व सामान म्हणजे मजबूतच लागतं आहे, टाईटच लागतं आहे, जेणेकरून पाणी आणत असताना की एक टाकी म्हणा, अगर बैलाला म्हणा काही दुखापत होणे, अगर टाकी निसटूनी काही होणे, त्या कारणानं आपण काय केलेलं आहे माहिती का, जुगाड बनवलेलं आहे. तेच जुगाड मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणारे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि असेच तुम्हाला जर व्हिडिओ बघायला ह्याला माहिती जर शेतीची आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलवर या, आपलं चॅनल सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि जरूर शेअर करा. चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही, काय नाही. आपण काय केलेलं आहे, आपल्यापाशी घरचेच बैल आहेत, बैल 4 आहेत, तर एक बैलगाडी आपण स्पेशल बनवली कशासाठी, पाण्यासाठी, ते बी अगदी कमी खर्चामध्ये, तर जास्त खर्च नाही, काय नाही. आता काय केलेलं आहे, घरी टाकी आणून आपण सोडून दिलेली, कशासाठी, पाणी भरण्यासाठी. आता बघू शकतात, हे बघा बैलगाडी सुटलेली. आपला साठा जे असतंय का बैलगाडीचा तसाच साठा आहे, पण टाकीसाठी आपण लहान साठा केलेला आहे. आता ही जी गाडी का, ह्या दांड्या, हे साठा पूर्णपणे सर्व लोखंड आहे, चाकं बी लोखंड आहे, पक्षी गाडीची आकरी का, आकरी पक्षी लाकडाची, ती बी आपण काय केलेलं आहे, 2 इंची अँगलमध्ये दांड्या फिट करून घेतलेल्या आहेत आकरीला. पूर्ण आकरी बघू शकतात, ह्या दांड्या 2 इंची पाईप आहे जाडमध्ये. इथं बी तुम्ही बघू शकतात, हे साठ्याचा आळा नटबोल्टामध्ये अगदी ओके फिट केलेले. आणि जे का ह्याचा खालचा आखरीचा जे आळा असताय का, ते बी आळा अगदी नटबोल्टामध्येच आहे. चाकं बी जड आहेत, खूप जुन्या काळचे चाकं खराब झाले ते, पण आपण त्याला पुन्हा रिपेअर केले. आणि साठा 4 बाय 6 असते, म्हणजे 4 फूट असा असते, 6 फूट असा असते. तर आपण काय केलेलं आहे, कमी केलेलं आहे. आता कमी कमी करण्याच्या पाठीमागचं कारण समजा, आता विनाकारण बैलाला समजा एवढं ओझं कशासाठी, एवढ्या साठीची गरज नाही, ओझं कशासाठी, त्याच्यामुळं कमी केलेलं आहे. आता 6 फूट तर काय भरत नाही बघा हे साठा, ह्याची अशी अशी लांबी आहे, ही भरण बघा आता 4 फूट, 3.5 नाही तर 4 फूट भरण. आणि ही टाकी बघा 500 लिटरची, आता तुम्ही बघू शकता, हे बघा हे इथे लिहिलेले 500 लिटर, 500 लिटरची टाकी आपण टाकलेली. आणि टाकीला आदळ आपट होणे म्हणून खाली काय केलेले, टूप टाकलेले. टूप कवर बी सालोसाल खराब होत नाही. टूप आहे हे ट्रॅक्टरच्या टायरचं, मोठ्या टायरचं ट्रॅक्टरच्या, खाली चावळायची गरज नाही, काय नाही, पाण्याने बी खराब होत नाही, काय नाही.
आणि पूर्ण साठ्यामध्ये फळ्या ज्या असतात का लाकडाच्या फळ्या खराब होत्या, खराब होत्या म्हणून आपण पट्टी वापरलेली. पट्टी 1 इंचीमध्ये जाड आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये 2 बोटं असे घळघळ जाते. तुम्ही बघू शकता तर ह्या बघा इतक्या सांधा ठेवलेल्या आहेत. आता सांधा ठेवण्याच्या पाठीमागचं कारण जर पाणी पडलं की पाणी खाली इसळी देईन, टाकी चालताना इसळली की खाली पाणी जाऊन एकदम साठा कोरडा व्हावा आपला आणि लोखंड बी खराब होणे काय होणे. आणि ऐन मधोमध आपण काय करतो, बांधतो कशाने, हो दाव्याने. तर आपण काय केलं, त्याला एक इंचमध्ये जाडमध्ये गोलपट्टी बनवलेली बांगडी टाईप. ह्या बघा हे बघू शकतात. आणि ह्या बघा इथं नट टाकलेले, हे 4 आणि जाडीचे नट आहेत बघा. हे एक 1.5 इंची नट भरते नाही, इथे 2 इथं 2 ही पट्टी आणि पलकून बी अशीच नट आहेत. हा बघा, बघा इथे एक नट आहे, इथे एक नट आहे. 4 नटामध्ये टाकी फिट आहे, अगदी हलत नाही काही नाही. आणि पट्टी असल्यामुळं टाकीला बी काचत नाही, टोचत नाही, काय नाही आणि फुटण्याचं भेव नाही. आता हे झाला इथला आळा. आता मागचं तुम्हाला सांगतो, मागं काय केलेलं आहे, 0.75 इंची होल आहे. 0.75 इंची होलला क्वाक बसून इथं अर्धा इंची कनेक्शन आहे पुढचं आणि त्याला पाऊनचा पाईप लावून ह्या बघा हे डायरेक्ट मध्ये गेला आहे. मध्ये गेल्याच्यानंतर आपली मोटर आहे, मोटरच्या नंतर पाईपलाईन आहे. मग पाईपलाईन वाटा आपल्याला जिथं म्हणलं तिथं पाणी नेता येते. आता राहिले कोणची बाजू, वरची टोपणाची, एक चवळा टाकून टोपण टाकलं आहे, पण त्याला बी दोरी केली नाही. त्याला काय केलं आहे, हे टूप आहे, मोटरसायकलचं टूप आहे, अख्खं शाबी टूप इकून बी पॅक केलं आहे, तिकून बी दाखवतो, तिकून बी पॅक केलं आहे. जेणेकरून काय होतं माहिती का, हे टूपमध्ये बसविलं का टोपण हलत नाही काय नाही, ते फाकत आहे, कमी होत आहे, त्याच्यामध्ये ते जाम राहते. काय टोपण जाम राहते आणि चवळा असल्यामुळं पाणी बी शिळत नाही काय नाही. आता ही झाली आपली गाडी तयार. आता घरी आणल्याच्या नंतर आपण काय करतो, वरी उचलून देतो. कशाने, मेडीने. उचलून दिल्याच्यानंतर मागं पुन्हा पलटी होणी म्हणून मागून एक मेड लावलेली, म्हणजे मागं बी उलटत नाही पुढं बी उलटत नाही उट्या लावून. मग असं केल्याच्या नंतर गाडी पडण्याचा भेव नाही काय नाही, मग खाली होते. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट राहिली, पुढे एक आपण मोठी थैली तयार केलेली. आता थैली कशासाठी केलेली, ह्याच्यामध्ये आपलं बैलाला लागणारा कोरडा म्हणा, दुपारचा जेवणाचा डबा म्हणा, पाण्याचं म्हणा, काही बी आपण टाकून नेऊ शकतो. ह्या बघा तुम्ही पाहू शकतो. तर आता हे जे जुगाड आहे का, हे जुगाड आपल्यापाशी बऱ्याच दिवसापासून आहे बघा, कमी जास्त 10 वर्ष म्हणलं तरी हरकत नाही. कारण कशामुळं हे आम्हाला माहिती चलतंय तर चलतंय गावातलं पाणी आणि केव्हा तरी आपल्या हे संकट येतंच. शिवळा बी गाडीला लोखंडाच्यात मोडण्याचं भेव नाही काय नाही. हे जोते बी बघू शकतात तुम्ही. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच दिवसापासून मला हे तुम्हाला आपली पाण्याची गाडी दाखवायची होती. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली, आपण काय केलं माहिती का, पुन्हा 1000 टाकीचा विचार केला ही 500 लिटरची. पण त्याला काय करावं लागतं आहे, टायर बसवायचे. कारण काय होतं माहिती का, आपले ऊसावाले बैल असतात का टायरवाले, ते 3-3 टन माल ओढतात, 2.5-3 टन. मग आपले 1000 लिटरची टाकी नाहीत का वडणार. पण काय झालं, रस्ता खराब आहे. आणि जरी करता तरी समजा एक योग जर आला आपला बनवायचा, खाली एक तुम्ही कमेंट करा, नक्की ते जुगाड बनल्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर शेतकरी मित्रांनो, थांबतो आता. धन्यवाद. राम राम. लवकरच आपण असं काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू.